नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या 13 जूनच्या रिव्ह्यूमध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की Sayali ला आता तिच्याच घरामध्ये म्हणजेच रविराजांच्या घरामध्ये तिला तिच्या लहानपणीचा तिच्या प्रतिमाने तिला कसं बोलवलं ह्याचा तिला भास होत असतो. तिला लहानपणीचे क्षण तिला आठवत आठवत म्हणण्यापेक्षा तिला भास होत असतात, ते क्षणाचा तिला त्याला त्रास होत असतो. तेवढ्या तिथे Arjun येतो. Arjun म्हणतो, तुम्ही अजून झोपला नाही? तर आता Arjun म्हणतो, पूर्णाजी झोपल्या का? तर Sayali म्हणते की हो, पूर्णाजी झोपल्या. रविराज सर झोपले का? Arjun म्हणतो हो, ते पण झोप. Sayali विचारते, तुम्हाला कॉफी करून देऊ का? तर Arjun म्हणतो नाही नको, कॉफी नको, तुम्हाला ना मनापासून thank you. तर Sayali म्हणते, आज कॉफी न घेताच thank you. Arjun म्हणतो की त्यासाठी नाही, तुम्ही माझ्या घरच्यांना अगदी मनापासून हँडल करता ना, म्हणून त्यासाठी thank you. आज पूर्णाजी आणि सिनियरला कसं हँडल करायचं मला कळतच नव्हतं, परंतु तुम्ही आज सगळं शांत केलं आणि ज्या प्रकारे तुम्ही जे हँडल केलं ना, म्हणजेच तुमच्यासारखी बायको असली ना तर स्ट्रेस अजिबातच नसतो. तर Sayali Arjun कडे पाहतच राहते. तर Arjun म्हणतो, नाही मला असं बोलायचं होतं, म्हणजे तुम्हाला माहिती आहे की मी आयुष्यात कधीच लग्न करणार नाही, परंतु आपलं कॉन्ट्रॅक्ट संपल्यावर तुम्ही कोणाशी तरी लग्न करणारच आहात ना, त्या माणसाला आयुष्यात कधीच स्ट्रेस नसेल, असं बोलायचं होतं मला. तर Sayali म्हणते, मी का दुसऱ्या कोणाशी लग्न करू, मी झाले तर सुभेदारांचीच खरी सून होईल, बाकी कोणाचीच नाही. तेवढ्यात प्रतिमाच्या इथली फुलं, फोटोच्या इथली फुलं पटकन Sayali च्या पायाखाली येऊन पडतात. तर आता Arjun आणि Sayali त्याच्याकडे पाहतच राहतात. तर Arjun ती फुले उचलतो आणि म्हणतो, ही फुलं कशी पडली, म्हणजे दार खिडक्या सगळंच बंद आहे, वारा पण नाही आला कुठून. आता Sayali म्हणते, अचानक झुळूक आली असेल वाऱ्याचे, बरं मी आता आत जाते, पूर्णाजी झोपले असतं. तर Arjun म्हणतो हो ठीक आहे. तर आता Sayali ला Arjun फुले देतो आणि झोपायला निघून जातो. तर आता पुढचा सीन Priya नागराजचा दाखवला आहे. तर आता नागराज म्हणतो, कशाला बोलवलंस इथे, नवीन शिस्त काय तुझ्या डोक्यात? अहो ते मगाचपासून ना ती Sayali प्रतिमा Sayali प्रतिमा हे रडगाणं ऐकून ना माझा मेंदू शिजला आहे, फार लगदा झाला आहे त्याचा. तर आता नागराज म्हणतो की माझ्या मेंदूचं तेच झाले, काय ते प्रतिमा प्रतिमा, जरा ओव्हरडोसच झाला. तर Priya म्हणते की बस झालं ना आता, काय तिथं मेली ना ती, झालं ना आता, संपवा ना विषय. नागराज म्हणतो तुझी सुटका झाली, मग शांत झोप आता मस्तपैकी. तर Priya म्हणते ती Sayali घरात घुसली, मला कसली झोप लागणार आहे. तर नागराज म्हणतो हो ती Sayali फार धोकादायक होत चालली हं, आणि आता दादाला कळत चाललंय की ती वरचे वरकी म्हणजे Sayali प्रतिमासारखीच आहे. Priya म्हणते तेच तर, मी दिवसभर एवढी आतळं पिळवटून ऍक्टिंग केली आणि स्टार कोण झाली ती Sayali च. नागराज म्हणतो तू उद्या जास्त ऍक्टिंग कर ना आणि त्या Sayali ला घराबाहेर काढ, नाहीतर दादाला कळेल तिची खरी मुलगी तू नाहीतर Sayali च आहे. Priya म्हणते अहो हळू बोला ना, घरात आधी इतकी माणसं, आता ना सध्या भिंतीला नाही तर जमिनीला सुद्धा कान फुटले असते. Priya म्हणते तुम्ही एक काम करा, तुम्ही आता निघा ना, तर तुम्हाला शोधण्याच्या नादात इथं कोणतरी येत बसायचं. तर नागराज म्हणतो मी जातोय, परंतु तू आता सेलिब्रेट कर, प्रतिमा प्रकरण ना आपण आता कायमचं संपवलं आहे. तर आता Priya झोपेची तयारी करत असते, त्यावेळेला अचानक तिला नर्सचा कॉल येतो आणि नर्स म्हणते तन्वी मॅडम मी सुनीता बोलते. Priya म्हणते ए तू इतक्या रात्री कशाला फोन केला आहे? तर सुनीता नर्स म्हणते की मला 10 लाख रुपये पाहिजेत अर्जंटमध्ये, तरी मला पाठवून दे. Priya रागातच म्हणते मी काय तुझं पर्सनल ATM आहे का गं, हवे तेव्हा पैसे काढून. नर्स म्हणते की मी तुमचं काम करून दिलं ना मॅडम, त्यात थोडेसे पैसे वाढवून मागते, तुझ्याशिवाय माझं काम अडलं असतं याचा गैरफायदा घेऊ नकोस आणि ते फेक रिपोर्ट बनवण्यासाठी एवढे पैसे मागते. आता हे सर्व Sayali बाहेरून ऐकत असते. Sayali ने हे सर्व बोलणं ऐकलेलं असतं.
तर Sayali म्हणते फेक रिपोर्ट्स. तर आता दुसऱ्या दिवशी सर्वजण चहा कॉफी घेत असतात. तर आता तिथे सर्वजण जमलेले असतात. तर Sayali डायरेक्ट Priya ला विचारते, Priya मला तुला काहीतरी विचारायचं, मी थेटच विचारते, तू काल रात्री एका नर्सशी फेक रिपोर्टबद्दल बोलत होतीस, कोणाचे फेक रिपोर्ट्स आणि कसले? तर आता सर्वजण Priya कडे पाहतच राहतात. तर Priya थोडी गोंधळते आणि म्हणते कसला फेक रिपोर्ट आणि कसले, मी कोणाशीच फोनवर बोलत वगैरे नव्हते, मी तर बाबा काल रूममध्ये गेले आणि रडत झोपून गेले. अस्मिता लगेच म्हणते हो मी बराच वेळ तन्वीच्या रूममध्ये होते, तिने कोणाला फोन बिन केला नाही आहे. Sayali म्हणते नाही अस्मिता ताई, तेव्हा तुम्ही फक्त तिथे नव्हतात, Priya एकटीच होती. तिला अगदी स्पष्ट बोलताना ऐकलंय की ती म्हटली होती की तुझ्याशिवाय माझं काम अडलं असतं तर तू त्याचा गैरफायदा घेऊ नकोस, एवढंसं सगळं काम केलंयस तू आणि एवढ्याशा रिपोर्टचे फेक रिपोर्टचे तू एवढे पैसे मागणार काय, असं म्हणालीस ना Priya. तर आता नागराज तर खूप चिडलेला असतो आणि इकडे रविराज विचारतो तन्वी हा काय प्रकार आहे, तू बोललेली प्रत्येक वाक्य सांगते Sayali, काय झाले सांग. पूर्णाजी सुद्धा विचारते तन्वी काय आहे हे बोल ना. तर आता Priya गोंधळते, थोडी रडत असते आणि घाबरत नाटक करत म्हणते की Priya बाबा मला कसं, मी तुम्हाला हे सगळ्या गोष्टी सांगणार नव्हते, परंतु हे आईचं स्वप्न पडलं ना तेव्हापासून मला चक्कर आल्यागत होतंय, म्हणून मी डॉक्टरांकडे जाऊन रिपोर्ट काढले तर त्यात माझी शुगर लो आली, मला ना तुमची काळजी वाटली म्हणून मी ना नर्सला सांगितलं रिपोर्ट नॉर्मल आहे तसे फेक रिपोर्ट तयार करा, परंतु बाबा मला नंतर खूप असं अपराधी वाटलं हो, मला असं नंतर वाटलं की मी तुमच्याशी खोटं बोलते, म्हणून मी त्या नर्सला सांगितलं की प्लीज ते रिपोर्ट फाडून टाका म्हणून. हेच मी त्या नर्सशी काल बोलत होते तेव्हा हे Sayali ने ऐकलं. पूर्णाजी म्हणते पण तुझी तब्येत बिघडली हे लपवायचं कशा. नागराज म्हणतो तिला काळजी वाटली ना आपली म्हणून तिने सांगितलं नाही. नागराज रागातच म्हणतो गुणी मुलगी आहे तन्वी, परंतु तन्वी ह्यापुढे ना असा वेडेपणा करू नकोस, औषधं वेळेवर घेत जा. रविराज म्हणतात अगं तन्वी मी कधीतरी दुर्लक्ष केले का तुझ्याकडे, मग असं का करते? Priya नाटक करत म्हणते बाबा सॉरी, मी परत असं कधीच नाही वागणार, आजारी असेल तर तुम्हाला सांगेल मी सगळं. सुमन म्हणते परंतु आत्ता सगळी औषधं घेतेस ना वेळेवर? Priya म्हणते हो घेते. आता हे सर्व ऐकल्यानंतर Sayali Arjun कडे पाहते तर Arjun तिला डोळ्यांनी खुणावतो. तर आता इकडे Sayali मनात विचार करते की Priya ने भलतंच काहीतरी सांगून सगळ्यांना गप्प बसवलं आहे, कारण हिचा काल रात्रीचा सूर वेगळाच होता. तर आता Arjun म्हणत असतो पूर्णाजी आपण निघूया का? तर पूर्णाजी म्हणतात की माझ्या प्रतिमाच्या घरातून माझा पाय कसा निघेल रे. रविराज म्हणतात की Arjun पूर्णा आईला राहू दे थोड्या दिवस इकडे काही. तर हे ऐकल्यानंतर Sayali थोडीशी आत जाते. तर आता इकडे Arjun म्हणतो की सिनियर पूर्णा जिथे राहिली ना तर परत परत तोच विचार करत राहील. Priya म्हणते Arjun तुला आमचं दुःख नाही कळणार रे, माझी आई गेली आहे, पूर्णाजीची मुलगी गेली आहे. तेवढ्या Sayali फुले घेऊन प्रतिमात्यांच्या फोटोजवळ ठेवते आणि Sayali म्हणते काय, फोटोजवळच उभा असते आणि म्हणते की काय काय म्हणाला तुम्ही प्रतिमात्या असं म्हणून, बर मी बोलवते त्याला. Sayali म्हणते की रविराज सर आणि पूर्णाजी प्रतिमात्या तुम्हाला तिथेच बोलवत आहेत. तर आता हे ऐकल्यानंतर सगळे एकमेकांकडे पाहत असतात. त्यानंतर पूर्णाजी आणि रविराज सर प्रतिमात्याच्या फोटोजवळ उभा राहतात. तर Sayali म्हणते पूर्णाजी प्रतिमात्या म्हणतात की त्यांना तुमच्या डोळ्यात पाणी बघायचं नाहीये आणि त्यांना तुमच्या चेहऱ्यावर हसू बघायचं आहे, तुम्ही ह्या सर्व गोष्टी सोडून तुमच्या भविष्याचा विचार करायला हवा असं म्हणतायत त्या. तुमच्या चेहऱ्यावर जसं हसू असायचं ना तसंच त्यांच्याही चेहऱ्यावर तुम्हाला त्यांना हसू बघायचं आहे. तर सुमन आत्या म्हणते हे मात्र अगदी छान केलं असं Sayali. सुमन काकू म्हणत असते पूर्णाजी आणि भाऊजी प्रतिमात्यांच्या म्हणजे प्रतिमा वहिनींच्या शब्दाबाहेर नाही आहेत, खरं आहे असं म्हणतात. पूर्णाजी असं म्हणतात ती प्रतिमात्यांच्या समोर जी फुलं ठेवलेली असतात ती फुलं ऑटोमॅटिक वाऱ्यांनी, म्हणजे वारा तर नसतोच परंतु अचानक Sayali च्या पायाखाली येऊन पडतात. रविराज म्हणतात की पूर्णाई, प्रतिमा आपल्याला तेच सांगू पाहते जे Sayali सांगत आहे. Priya मात्र जाम घाबरलेली असते. Arjun म्हणतो आता तरी येशील ना घरी. पूर्णाजी म्हणते की आपलं आयुष्य थांबता कामा नये अशी प्रतिमाचीच इच्छा आहे, त्यामुळे निघूया आपण. Priya मनातच चिडून म्हणत असते की ही Sayali ना फालतू डामे करून ना सगळ्यांना इम्प्रेस कशी काय करते. आता पूर्णाजी Arjun आणि Sayali चाललेले असतात. तर आता पूर्णाजी म्हणत असते तन्वी काळजी घे, आता येतो आम्ही. आता अस्मिता पूर्णाजीला घेऊन पुढे जात. Arjun सुद्धा सिनियरला म्हणजेच रविराज सरांना भेटून पुढे जात असतात. आता Sayali रविराज सरांकडे पाहते आणि नंतर त्यांचा आशीर्वाद घेते, त्यांच्या पाया पडते. आता Sayali जातच असते, ती पायऱ्यांवरनी जातच असते, तेवढ्यात तिला असं काहीतरी वेगळं जाणीव होते, वेगळा भास होतो. ती परत पुन्हा मागे वळून रविराज सरांकडे पाहते. तिला कसली तरी ओढ वाटत असते, ती खूप भावूक झालेली असते, ती अशी अगदी तिचं मन भरून आलेलं असतं, कारण ते तिचे स्वतः वडील असतात रविराज सर आणि ते तिचं घर असतं, त्यामुळे ती खूपच तिची ओढ त्या घराकडे रविराज सरांकडे असते. त्यामुळे ती मागे वळून रविराज सरांकडे पुन्हा पाहते. यानंतर Sayali कशी बशी तिथून निघून जाते. आता इकडे Priya ती ग्लिसरीनची बॉटल हातात घेते आणि म्हणते आता खुश, आता या ग्लिसरीनच्या बॉटलीचा काहीच उपयोग नाही आहे असं म्हणून त्या ग्लिसरीन त्या कागदामध्ये ओतून देते आणि म्हणते आता सगळी रडारड संपलेली आहे आणि फेकून देते. आणि Priya स्वतःलाच आरशात बघून म्हणत असते की किल्लेदार तू काय तुझ्या बायकोच्या दुःखातून बाहेर पडत नसतोस, त्यामुळे तुझ्या बँक अकाउंटला कसे पाय फुटले ते कसं कळणार तुला, शिवाय आश्रम केसकडेही दुर्लक्ष होईल, काय हुशार आहेस ग Priya असं ती म्हणत असते. आता या किल्लेदारांच्या साम्राज्यावरती फक्त तुझं राज्य असणार आहे असं म्हणून खूप खुश असते. तर आता इकडे अश्विन कल्पना म्हणत असतो, मम्मा डॅडशी बोलणं झालं का ग, काय म्हणाले ते, सगळं ओके आहे? हो अरे ते लवकर येण्याचा प्रयत्न करणार आहेत, शिवाय त्यांचा भाऊजींशी पण काल बोलणं झालं आहे. तर अश्विन कॉफी पीत पीतच न्यूज पाहता अश्विन ते सर्व मोबाईलमध्ये पाहून त्याला खूप धक्का बसतो. तो अचानक उठून उभा राहतो आणि मोबाईलमध्ये पाहतच असतो आणि त्याच्या हातातला कॉफीचा मग खाली पडतो. तर आता कल्पना म्हणते काय झालं अश्विन? कल्पना सुद्धा हे सर्व पाहते आणि म्हणते अरे हे कसं शक्य आहे? अश्विन म्हणतो अगं पण हे सगळं दादाला माहिती आहे का? पर्यंत तिकडे अस्मिता, पूर्णाजी, Sayali आणि Arjun आलेले असतात. तर Arjun म्हणतो काय माहीत असेल? तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे, चैतन्य आलेला असतो घरी आणि चैतन्य म्हणतो की Arjun तू न्यूज बघितली? आता सर्वजण न्यूज पाहत असतात. तर साक्षीने न्यूज रिपोर्टरांना बोलवून Arjun आणि चैतन्य विरुद्ध खोटं नाटक काहीतरी सांगितलेले असते. Arjun आणि चैतन्याने मिळून माझी खूप मोठी फसवणूक केली आहे, माझ्यासारख्या एका भोळ्या स्त्रीचा त्यांनी गैरफायदा घेतला आहे. They are not lawyers, they are liar. न्याय हा मिळायलाच हवा. ऐकल्यानंतर Sayali Arjun चैतन्याला धक्काच बसतो. अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनल लाईक शेअर.